अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाले. राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं होतं, मात्र अद्यापही ते मिळालेलं नाही. वाड्यातील शिलोत्तर गावामधील पूरग्रस्त शेतकरी मधुकर पाटील यांची क्रूर थट्टा त्यांनी केली आहे. सरकारने भरपाई सोडा, पण पाटील यांच्या खात्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत फक्त दोन रुपये तीस पैसे जमा झाल्याची धक्कादायक बाब ही उघडकीस आले. अजब सरकारच्या गजब न्यायामुळे देवारे देवा हीच का नरेंद्र मोदी यांच्या सरकारची पीक विमा हमी असं म्हणण्याची वेळ ही शेतकऱ्यांवरती आली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये शेतकरी भाताचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतात. वाडा तालुक्यातील शिलोत्तर गावात राहणारे मधुकर पाटील यांनी सात एकर जमिनीमध्ये भाताची लागवड केली होती. ऐंशी हजार रुपये त्यासाठी खर्च केला होता. हे पीक व्यवस्थित आलं असता अंदाजे दीड लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं असतं. मात्र हे पीक पावसानं उद्ध्वस्त करून टाकले आणि पायाखालची जमीनच सरकले. मधुकर पाटील यांचं ऐंशी टक्क्यांहून अधिक पीक हे आडवं झाले आणि त्यांनी संपूर्ण शेतीचा पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत विमाही उतरवला होता. फडणवीस सरकारनं दिवाळी संपून गेली तरी मदतीचा शब्द हा पाळलेला नाहीये. त्यामुळे किमान पंतप्रधान पीक विमा योजनेमधून तरी थोडेफार पैसे मिळतील अशी आशा त्यांना होती. एकतीस ऑक्टोबर रोजी पाटील यांच्या I D B I bank खात्यामध्ये पीक विमा हा कंपनीकडून पैसे जमा झाले होते. तसा त्यांचा मोबाईलवरती मेसेज देखील आला होता. त्यावर रक्कम पाहताच मधुकर पाटील यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ही रक्कम होती फक्त दोन रुपये तीस पैसे. त्यांच्या कुटुंबालाही आश्चर्याचा धक्का बसलाय. मधुकर पाटील यांना पत्नी, एक मुलगी आणि एक मुलगा हा अकरावीमध्ये असून मुलीचं लग्न झालंय. उदरनिर्वाह कसा करायचा या चिंतेनं ते ग्रासले आहेत. मोदींनी आम्हाला फसवलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं पीक विमा योजना आहे, त्यामुळे मिळणाऱ्या पैशामधून काहीसा दिलासा मिळेल असं वाटलं होतं. अवकाळी पावसानंतर राज्य सरकारनं पॅकेज जाहीर केलं होतं, पण त्याचा एक रुपयाही अजून मिळाला नाही. आता तर थेट मोदींनीच मला फसवलं असून देवा आता दाद कुणाकडे मागू असा अर्थ सवाल मधुकर पाटील यांनी शेतकऱ्यांना केला आहे.